फक्त एकच ब्रँड दिसतं, फक्त AjmeraFashion, AjmeraFashion आणि अजमेरा फॅशनचंच कलेक्शन तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. ब्रँडच एवढं दमदार आहे आणि धमाकेदार आहे कलेक्शन देतं मंडळी. या ठिकाणी फक्त तुम्हाला 215 रुपयापासून स्टार्टिंग प्राइस मध्ये बॉक्स पॅकिंग साडी पण बेस्ट आणि कॅटलॉग सोबत मिळणार आहे. नेमकं असं कलेक्शन आहे ज्यात तुम्ही डबल मार्जिन लावून सेल करू शकता आणि आपले येणारे कस्टमर आहे त्याला तुम्ही जास्तीत जास्त अट्रॅक्शन करून आपला सेल वाढवू शकतात. असेच काहीतरी कलेक्शन आहे जे आहेरांमध्ये सुद्धा जास्तीत जास्त डिमांडेड असतात. मग नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लगेच लक्षात येणार आहे. तर मंडळी, Vyavsay Marathi या पेजवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. या ठिकाणी तुम्ही बघत आहात फक्त एकच ब्रँड दिसतं, कारण ब्रँड एवढं धमाकेदार आहे की तुम्हाला प्रत्येक व्हरायटी स्वस्तात देत असतात. जसं आपण या ठिकाणी या काउंटरमध्ये आलेलो आहोत, या ठिकाणी तुम्हाला फक्त 215 रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये असे कॅटलॉग पीस मिळतात, म्हणजे जे तुम्ही 400, 500, 1000 पर्यंत सुद्धा सेल करू शकता. तर मंडळी तुम्ही बघू शकता एका ब्रँड सोबत जुटाचा काय फायदा असतो. मग हाच फायदा आहे की जे तुम्ही एका साडी मागे 500 ते 600 रुपये कमवू शकता. म्हणून तुम्हाला जर असे कॅटलॉग पीसेस घ्यायचे असेल तर नक्कीच एकदा व्हिजिट करा या ठिकाणी. जर तुम्हाला शक्य नसेल होत तर तुम्ही व्हिडिओ कॉलने सुद्धा सर्व कलेक्शन मागू शकता. आता ही साडी तुम्ही बघू शकता, खूप सुंदर आणि मटेरियल पण 60 ग्राम जॉर्जेट वर येणार आहे. अगदी सॉफ्ट आणि सुंदर मटेरियल आहे, लेंथ प्रॉपर येणार आहे. या ठिकाणी तुम्हाला अजून आपण कलेक्शन बघणार आहोत. या ठिकाणी पुढचं एक पहिलं कॅटलॉग बघूया. तुम्ही बघू शकता हे कॅटलॉगचं नेम पण यावर दिलेलं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला प्रत्येक साडीवर कॅटलॉग मिळत असतं. यामध्ये तुमचा असा फायदा असतो की तुम्ही आता याच्यात इंटरेस्टिंग तुम्हाला गोष्ट सांगते, या कॅटलॉग मध्ये सेम प्रिंट आहे, पण मगाशी आपण जे कॅटलॉग बघितलं, हे कॅटलॉग आपण बघितलं, यामध्ये कसं होतं की सगळ्या प्रिंट ज्या आहेत त्या वेगवेगळ्या तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे हे बघू शकता ह्या सर्व प्रिंट ज्या आहेत त्या वेगवेगळ्या मिळणार आहे आणि तुम्ही वेगवेगळ्या प्राइस मध्ये पण सेल करू शकता. अजून आपण थोडेसे कव्हर करणार आहोत. या ठिकाणी तुम्ही बघू शकता आता श्रावण महिना येणार आहे, तर श्रावण महिन्यामध्ये मोस्टली महिला लेहरी आणि बांधणी घालत असतात. म्हणजे काय नाही, आपल्या मनाचं एक असतं की एक घालायचं म्हणून महिला असं लेहरी आणि बांधणीचं पण कॉन्सेप्ट डिमांड करत असतात. नक्कीच तुम्ही या ठिकाणी या आणि सर्व कलेक्शन पर्चेसिंग करून घेऊन जा. आता हा पिवळा कलर कॉम्बिनेशन आहे आणि बऱ्याच महिलांना मनात वाटतं की पिवळा खूप काही गोष्टींना शुभ मानला जातो. खरंच आहे, पिवळ्या कलर कॉम्बिनेशन मध्ये सुद्धा तुम्ही डिमांड करू शकता. या ठिकाणी अजून एक कलेक्शन आहे जे पॅकेजिंग पण खूप सुंदर तुम्हाला मिळणार आहे. हे बघू शकता पॅकेजिंग पण प्रॉपर आहे, कॅटलॉग मिळणार आहे आणि क्वालिटी मध्ये सुद्धा तुम्हाला कॉम्प्रोमाइज करण्याची अजिबात गरज नाहीये. अजून या ठिकाणी एक कलेक्शन आहे, इथे तुम्ही बघू शकता हे मटेरियल एवढं सॉफ्ट आहे की काय सांगायचं की प्रत्येक महिला असेच कलेक्शन एकदम म्हणजे की सॉफ्ट आणि गुळगुळीत जे मटेरियल असतात त्यांना ते आवडत असतात. इथे तुम्ही बघू शकता खूप सुंदर मटेरियल याच्यामध्ये तुम्हाला दिले गेलं आहे आणि त्यातले त्यात जर तुम्ही इथे आले ना AjmeraFashion मध्ये तुम्हाला व्यवसाय करायचा आहे, बरेच डोक्यात प्रश्न तुम्ही घेऊन येतात ना की नेमकं व्यवसाय स्टार्ट करायचा आहे, नेमकं सुरतमध्ये कुठला ब्रँड शोधायचा, म्हणजे मी स्क्रीनवर तुमच्यासाठीच नंबर देते, तुम्ही कॉल करा. कॉल केल्यानंतर इथे या आणि प्रॉपर तुम्ही सेल्स पर्सनला भेटा.
सेल्स पर्सन तुम्हाला प्रॉपर गाईडनेस करत असतो. तुम्ही बघू शकता प्रत्येक काउंटरला असाच रश असतो आणि इथे आल्यानंतर सेल्स पर्सन सोबत सर्व गोष्टी तुम्ही शेअर करू शकता. नक्कीच व्हिडिओ आवडला ना, कॅटलॉग पीस तुम्ही डबल मार्जिन मध्ये सेल करू शकता. अजून पाहिजे काय तर नक्कीच एकदा व्हिजिट करा अजमेरा फॅशनला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.